शैक्षणिक कार्याबद्दल डॉक्टर विजयकुमार कांबळे यांचा sangli जिल्हा परिषदेमार्फत विशेष सन्मान व सत्कार. miraj वृत्त, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट, महाराष्ट्र शासन मार्फत गुणवत्ता विकास कक्ष अंतर्गत माध्यमिक शिक्षण विभाग, प्राथमिक शिक्षण विभाग, महिला बालकल्याण विभाग यांचे संयुक्त विद्यमाने शैक्षणिक, सामाजिक व संघटनात्मक क्षेत्रात उल्लेखनीय व अतिविशिष्ट गुणवत्तापूर्ण भरीव कार्य केल्याबद्दल व अनेक पुरस्कारांनी गौरविण्यात आलेबद्दल बहुजन अधिकारी कर्मचारी महासंघाचे राज्य उपाध्यक्ष व श्री बळवंतराव मराठे विद्यालयचे शिक्षक मा डॉक्टर विजयकुमार कांबळे सर यांचा विशेष सन्मान व सत्कार डॉ वसंतरावदादा पाटील सभागृह, जिल्हा परिषद, sangli येथे करण्यात आला. हा सत्कार sangli जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांच्यावतीने डाएटचे सन्माननीय प्राचार्य मा डॉ रमेश होसकोटी साहेब, शिक्षणाधिकारी प्राथमिक सन्माननीय मोहन गायकवाड साहेब यांचे हस्ते करण्यात आला.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
यावेळी डाएटचे सर्व अधिव्याख्याता, शिक्षण विभागातील व इतर विभागातील सर्व अधिकारी.
नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.